नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत streptocycline. ही जी streptocycline ची पुडी आहे, पाकिट आहे, सहा ग्रॅमचं हे पाकिट आहे. याचा वापर आपण बोंडसड, फळसड कुठल्याही पिकामध्ये नियंत्रण मिळवण्यासाठी याचा वापर आपण ब्ल्यू कॉपरसोबत करू शकतो. शेतकरी मित्रांनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड हा जो घटक आहे ब्ल्यू कॉपरमधील, त्याच्यासोबत आपण याचा प्रतिपंपासाठी दोन ग्रॅम जर वापर केला तर कुठलंही फळ असू द्या, फळसड नियंत्रण करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. शक्यतो कापूस पिकामध्ये जर बोंडसड जास्त प्रमाणात होत असेल तर आपण या streptocycline चा वापर करू शकतो. एक पाकिट सहा ग्रॅमचा आपल्याला तीन पंप यापासून होतात आणि रिझल्ट देखील याचा जबरदस्त आहे. म्हणजे मार्केटमध्ये जेवढे पण बुरशीनाशक आहेत फळसड नियंत्रणासाठी, त्यामधील सगळ्यात टॉपचं कार्य करणारं बुरशीनाशक म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड प्लस streptocycline चं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट अतिशय जबरदस्त आहे. आपण याचा वापर केल्यानंतर आपल्याला बोंडसड, फळसड तसंच जमिनीतील जी बुरशी नियंत्रण आहे त्याचे देखील नियंत्रण होते. त्यासोबतच आपल्याला दहियावर देखील नियंत्रण मिळते. त्यासोबतच आपल्याला अल्टरनेरिया यावर देखील नियंत्रण बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे अल्टरनेरियाला हे कंट्रोल करतं. पानावरील टिपके, फळावरील टिपके निश्चितच हे घालवण्याचं काम करतं. आपण याचा वापर जर केला नसेल तर एकदा याचा वापर करून बघा, निश्चितच चांगल्या दर्जाचं आपल्याला फळसड नियंत्रण, अल्टरनेरियावर नियंत्रण हे मिळवून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याचा वापर दोन ग्रॅम प्रतिपंप म्हणजे एक पॅकेट सहा ग्रॅमचं तर आपल्याला तीन पंप एका पॅकेटपासून होतात. यासोबतच आपल्याला ब्ल्यू कॉपर घ्यायचे आहे चाळीस ग्रॅम प्रतिपंप. आपल्याला या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, शक्यतो ब्ल्यू कॉपर आणि streptocycline वापरताना त्यामध्ये सल्फर घटक असणारं कुठलंही दुसरं विद्राव्य खत किंवा टॉनिक वगैरे वापरू नका. शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट जबरदस्त आहे, आपण याचा वापर करू शकता. आपण आपल्या जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर पण नक्की करा. आपण जर याचा वापर आधी केलेला असेल, आपल्याला रिझल्ट कसा मिळाला कमेंटमध्ये नक्की कळवा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.